सामन्याला सुरुवात.
सामन्याला सुरुवात झालेले लासुणे वर्सेस कळंब.
खालच्याचं नाव काय पंचाचं?
किशोर गायकवाड.
या सामन्याला पंच किशोर गायकवाड.
अक्षय शिंदे ना?
अक्षय नाही, ही दुसरंच आहे काहीतरी वेगळंच आहे.
तुला नाव याय नाही ती काय कर लक्षात राहील.
Sende sir, Sende sir, Sende sir आणि गायकवाड सर असे आहे.
ए माहिती.
आणि बॅटीतनं खट आवाज आला आणि पंचांचा निर्णयाला सिक्स गेला.
तरी किती वेळा नाव घेतलं असेल त्या संघात? तरी संघात
The Swapnil. तिन्ही नाव.
आलंय म्हणतो ते.
सुंदर पद्धतीने मारला चेंडू.
हॅलो.
गणे हरामखोर.
हा हा.
आणि उंच उंच मारला चेंडू. पंचांचा निर्णय.
मल्हारी, मल्हारी.
जे असा एकच संघ आहे जो आयोजकांच्या नावाने खेळवला जात नाही, असा सेवन स्टार संघ.
अजून लय होत्यात केस.
एकदा सांगितलं खेळवायचा नाही तर नाही खेळवायचा. बघूया काय होतंय. विकेट.
पडून पडून घेता येते. नका म्हणावं बॅट मोडून इतक्या राग.
सुंदर असा सामना चालू आहे, फायनलचा सामना आहे. लासुणे वर्सेस कळंब, काटे की टक्कर आहे. धावसंख्या किती आहे? एकूण ना एक ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे 17.
चंक्या बाय.
एक ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे 17.
संख्येला घरात घेतल्यावर बोल. ए ती बघ काय म्हणते.
एक धाव कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न चालू, दोन धावा कंप्लीट.
संख्येला घेतल्यावर बोलते.
वाईट पद्धतीचा चेंडू.
ही सगळी, अरे ही सगळी पांढरी,
पुन्हा वाईट पद्धतीचा चेंडू.
सगळी पांढरीच आहे.
मेसेज आला.
ए ए, नीट बस, शांत वय, शांत बस.
ओ,
ती बटन बंद करायचं जाते.
माईक मध्ये बोलायचं काही देऊन बस माझ्या मागे.
आणि बॅटीतनं खट आवाज आला. एक धाव झाली, दुसरीचा प्रयत्न, 2 धावा.
अलीकडं अलीकडं काय
सेवन स्टार क्रिकेट क्लब आयोजित भव्य दिव्य क्रिकेट बॉलचे सामने.
तुझा जावळ आहे ती
या सामन्यामध्ये प्रथम क्रमांक बक्षीस आहे रोख रकमेचं 5000 रुपये.
पाण्यात सोड.
बक्षीस जाते श्री बाळू वाघमोडे, श्री शिवम धायगुडे. द्वितीय क्रमांक बक्षीस 3000 रुपये. बक्षीस जाते बाळकृष्ण मारकर. तिसऱ्या क्रमांक बक्षीस 2000 रुपये. बक्षीस जाते रमेश पवार. चौथ्या क्रमांक बक्षीस आहे 1000 रुपये. बक्षीस जाते श्री सचिन गवळी. आणि पाचव्या आणि सहाव्या क्रमांक बक्षीस आहे 500-500 रुपये. बक्षीस जाते सेवन स्टार क्रिकेट क्लब. आजच्या मैदानातील साऊंड सौजन्य महाकाल संघाचे कर्णनायक पैलवान दादा गायकवाड.
ए बस.
बॉल सौजन्य ठोंबरे मंडप ऑन साऊंड बोरी रोहित गवळी. आणि सुंदर पद्धतीने मारला चेंडू, 6 6 धावा.
वाचत
सर सकाट.
होय राजा.
पंच सामन्याला ब्रेक लागून द्यायचा नाही, सुरू ठेवायचा आहे.
तेवढं मराठी येत नाही त्याला, मराठी येत नाही.
2 ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली 30. 2 ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली 30.
शंकर नाव आहे, शंकर.
आणि उंच उंच मारलेला चेंडू, बघूया काय होतंय. अजून खाली पडला नाही.
जगाला ताप देत आहे, जगाला काय जगाला ताप.
नुसतं सेक्स, नुसतं सेक्स.
नुसता सिक्सर. बसला की खाट खाट दुसरा खाट लगेच घासात, नाही तर इकडं उसात.
ओय, नक्की बॉलर हाणायचा का टंप हाणायचा विचार कर.
विचार की.
आणि पुन्हा एकदा मारलेला चेंडू, नो पद्धतीचा बॉल आहे. पंचांचा निर्णय अंतिम आहे.
ठेवलं अरे यांनी काय केलं?
आणि पुन्हा एकदा मारला चेंडू उसात.
हेलिकॉप्टर.
सिक्स, 6 धावा, हेलिकॉप्टर शॉट.
स्वप्नील.
असा कळंब संघाचा स्वप्नील.
मार रहा है, मार रहा है.
सगळ्याला उठावलंय की सावध दिलंय.
स्वप्नील मार रहा है.
अजून जर थोडा वर मारला, रातचा ड्रोन येतोय बोरी गावामध्ये, ठोक्या ड्रोन खाली पडेल याची शक्यता आहे.
हा, उसाच्या पलीकडे,
आणि पुन्हा मारला उसात सिक्स.
निम्म्या निम्म्या उसात.
निम्या उसात गेलाय.
निम्म्या निम्म्या घासत, निम्म्या निम्म्या घासत. ऐकाय जात सगळं, शांत बसा.
ए ए, त्यात काय पण बोल नका, सगळं ऐकू येतं. स्वप्नील.
बघूया, सलग दोन सिक्स जात आहे, तिसरा काय होतोय? वा, प्रयत्न केला पण अपयशी ठरला.
निखिल कोण? निखिल
निखिल जाधव, उसातनं बॉल चालायचंय, दुसरं काय आणायचं नाही.
काय आणणार आहे? 3:55.
3 ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली 55. 3 ओव्हर समाप्तीनंतर धावसंख्या झाली 55. वाईट पद्धतीचा चेंडू.
तो हर्षल.
फायनलचा सामना हा लासून.
फायनलचा सामना लासुणे वर्सेस कळंब. आणि पुन्हा एकदा भिरकावला, काहीच नाही, रेषेच्या अलीकडे पडलाय. Miss fielding.
डोक्यात बसली असते आता.
आणि पुन्हा एकदा मारला उंच, बघूया काय होतंय. दोघं गेले, दोघांचा उपयोग नसताना गोल केला, बॉल तिसरीकडे पडला. वाईट पद्धतीचा चेंडू. वा, उंच उंच परत त्या दिशेने मारलेला चेंडू. सिक्स, 6 धावा.
एक गेला की दुसरा जात आहे, दुसरा गेला की चौथा जात आहे, पाचवा गेला की सहावा जात आहे. 6 पॅसेस हॅट्रिक.
हॅलो.
अरे पुन्हा आला, उंच उंच झेप घेतली पण हाताला आला नाही. रस्त्याकडचं पब्लिक सावध बसायचं. रस्त्याकडचं पब्लिक आवाज येतोय का? जर पायाखाली आला फिल्डरला कळकळीची विनंती आहे, पायाखाली आला विचार करायचा नाही.
तुडवायचं.
धावसंख्या झाली 76.
4 ओव्हर.
सांगून सांगून कळत नाही.
तुडवायची तुडवायची, हा तुडवायची.
बॉल जवळ गेला की मुदाम जायचं, पाय द्यायचा, बरोबर उठून मागे बसते ती.
<laughs>
शिस्त म्हणजे शिस्तच लागली पाहिजे मैदानाला. आयऱ्या गायऱ्यांनी मैदान भरवलं नाही, सेवन स्टारने मैदान भरवलेलं आहे.
बॅटली कुठं काय ते कुठून आले मी घेतो ते.
आणि सुंदर पद्धतीने मारलेला चेंडू, बघूया काय होतंय. 6 6 धावा.
नुसता सिक्स.
विकेट.
वाघ वाघ आलाय हा.
वाघ म्हातारा झाला म्हणून मैदान सोडत नाही. त्याचे एक उत्तम उदाहरण बॅटिंग करायला आलंय. म्हणलं होतं तसंच झालं. वाघ म्हातारा झाला, मैदान सोडणार नाही. डरकाळी तर पंजाब तीच अजून ताकद आहे, धमाका जिद्द चिकाटी आहे. आला तसा गेला, सिक्स गेला. 6 धावांची भर झाली. दुसरा देखील मारला, एक धाव झाली. दुसरीचा प्रयत्न 2 धावा.
तिसरी, तिसरी पण.
तिसरीचा प्रयत्न 3 धावा.
चल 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 म्हणलं आपण नाही निघणार.
बोला की. हा,
माईक मध्ये ऐकू जात आहे, शांत बस.
एक थोडा आवाज वाढवा द्या. काय म्हणताय?
हक.
हा हा
आणि सुंदर पद्धतीने मारला चेंडू डायरेक्ट घुसा, 6 धावा.
उसकी घास, उसकी घास. हा,
हा हा.
100 झाले, 100, 99 झाले, 100 करायच्या.
99 स्कोर झाला.
शेक.
100चा विजय. रेकॉर्ड ब्रेक आहे, रेकॉर्ड ब्रेक आहे. खेळ कशाला म्हणायचा हा सेवन स्टारने दाखवून दिला. पैशासाठी नाही तर नावासाठी खेळण्या संघ हा. आयोजन नियोजन केला.
100.
वालचंदनगर संघ, आपलं सॉरी कळंब संघ, लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षक लावून घ्यायचा आहे.
हे आपला रेकॉर्डिंग फायनल रेकॉर्डिंग.
फायनलचा सामना रेकॉर्ड ब्रेक रना केला. 99 100 विजय. 3 आकडी रना झाल्या. सामन्याला सुरू करायचा आहे.
बॉलचा पुढा इकडे द्यायचा आहे. रस्त्यावरल्या गाडी काढा म्हणते.
सामना डबल पाहिजे.
पंच सामन्याला सुरुवात करायची. सुंदर असा फायनलचा सामना आहे. कळंब vs लासुर्णे.
हा पंखे आले परत नाही गावले.
ओ ओ ओ बॉल टाक की.
हा बोल. हा
ओय ओ बॉल दे की.
सामना चालू झाला.
ओ बॉल दे की.
सामन्याला सुरुवात झाली.
दाखव बॉल. कुठं फुटलाय? फुटला नाही.
पावसाचं वातावरण झालं, सामन्याला ब्रेक लागता कामा नये.
दुसरी विचारून किस्सा भरायचा आहे
ते झालं काम. रेकॉर्डिंग करायचं. हा अरे बघ पकड.
आणि त्या जोशात त्या ताकदीने मारलेला चेंडू 6 6 धावा.
डान्स म्हण डान्स.
नवीन आलेल्या प्रेक्षकांसाठी सांगतोय, फायनलचा सामना सुरू आहे तो कळंब वर्सेस लासुर्णे. 99 धावांचा डोंगर उभा केला आहे. विजयासाठी 100 धावांची गरज लासुर्णे संघाला आहे. 5 षटकांमध्ये 99 धावांचा डोंगर उभा केला. सुंदर फलंदाजी पाहायला मिळाली. स्वप्नील, गणेश, जया आणि चाचा षटकारावरती षटकार चढवत गेले. दरम्यान वाईड आणि नो एकदाच टाकला. अभि पुन्हा एकदा आप्पाचा जोरदार शॉट पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. थ्रो आलाय, 3 धावा पूर्ण करण्यात यश येत आहे. फायनल साठी जे प्रयत्न आकाश पवार आणि सहकार्याने केले ते प्रयत्न यशस्वीरित्या पार पडले आहेत. 5 षटकांचा सामना फायनलचा पार पडतोय मैदानाच्या आतमध्ये. उदंड प्रतिसाद दिलाय प्रेक्षकांनी आणि प्रेक्षकांबरोबर संघांनी. एका षटकाची समाप्ती होते. धावसंख्या राजेंद्र 1 ओव्हर 15.
रील का काय व्हिडिओ युट्यूबला?
लास्ट मॅच आहे ना? लास्ट मॅच आहे, लास्ट.
फायनलचा सामना मैदानात सुरू आहे. सामना चालू ठेवा. फलंदाजाला जास्त विनंती आहे, कारण मीटिंग घेऊ नका. अंधार आपल्याला होईल, तोटा आपल्या संघाचा होतोय. प्रथम पारितोषिक पंचायतीचे माजी सरपंच सन्माननीय बाळासाहेब वाघमोडे. द्वितीय पारितोषिक सॉरी यांच्या समवेत शुभम धायगुडे या दोघांच्या वतीनं. खराब थ्रो दरम्यानच्या काळामध्ये ओव्हर थ्रो माऊली आणि फिरोज धावण्यात पटावीत आहेत. वरती माऊली वाचला. दोघांकडून प्रथम पारितोषिक 5000 रुपये, द्वितीय पारितोषिक बाळकृष्ण वाघमोडे, बाळकृष्ण मारकड 3000 रुपये, तृतीय पारितोषिक ग्रामपंचायतीचे माजी सदस्य रमेश पवार यांच्याकडून. हवेत चेंडू आहे, माऊलीला टिपाईसाठी जाळं फेकलंय, दरम्यान माऊली बाद झालाय. मोठा फलंदाज तंबूत परतलाय. लासुर्णे संघाचा पहिला झटका बसलाय. दुसरा मातब्बर खेळाडू आमचा मित्र विशाल लेंगे त्याच ताकदीचा फलंदाज मैदानात उतरलाय. रमेश पवार यांच्याकडून 2000 रुपये. चतुर्थ बक्षीस आमचे मित्र शिवमल्हार कंस्ट्रक्शनचे सचिन शेठ गवळी यांच्याकडून 1000 रुपये. पाचवा आणि सहावं बक्षीस आयोजक संघ सेवन स्टार यांच्याकडून 500-500 रुपये. या स्पर्धेसाठी बॉल सौजन्य ठोंबरे साऊंड सिस्टीम अँड मंडपचे रोहन गवळी. या स्पर्धेसाठी आतापर्यंत कॉमेंट आपल्या कानापर्यंत स्कोर पोहोचवलाय. साऊंड सिस्टीमचे मानकरी सौजन्य. सुंदर शॉट सजवलाय, घडवलाय आणि 6 धावा मिळवल्यात. या 6 धावांना धावफलक हाणतोय दादा गायकवाड. 2 धावा. आणि काकांची चूक मागात. धावा 4. गायकवाड संपले का षटक? हात वर करा. 2 ओव्हर झगडे 37. अजूनही चांगल्या परिस्थितीत लासुर्णे संघ.
1 ओव्हर 15, 2 ओव्हर 37. या स्पर्धेसाठी ग्राउंड सौजन्य नेहमी ज्यांचं सहकार्य असतं असे शाळेचे हेड सर गायकवाड सर आणि बोरी स्कूल या सर्वांचा मी आयोजकाच्या वतीने असं हार्दिक असा आभार मानतो. येणाऱ्या 3 आणि 4 तारखेला याच मैदानावरती भव्य दिव्य देखणे नियोजन होणार आहे. पहिला चेंडू टोलवला अप्पानं. पुन्हा मिस फिल्डिंग, पुन्हा थ्रो रोखला जयवंतने. धावा 4.
No ball. हे त्याचे नाही.
दोन्ही पंच मातब्बर पंच, एका पंचावर सगळंच डिपेंड नसतं. काही वेळा दिसत नाही खालच्या पंचाला, त्यावेळेस वरच्या पंचाची मदत घेतली जाते आणि ती या ठिकाणी पाहायला मिळते. एक जाऊ द्या.
सापडून निघले 2 बॉल.
Final YouTube live आहे, हे
रेकॉर्ड रेकॉर्ड.
दिसलाय. दिसलाय, दिसलाय, दिसलाय त्याच्यात.
काही जणांना माहित नसेल.
जातो खाली तो.
काही वेळाने युट्यूबवर येईल. ज्यांना काय बघायचं असेल तर युट्यूबवर पाहायचं आहे.
बरोबर. आता घरी गेल्या बघतो मी मला आहे का नाही. तोंड मी टाकतो. तसं एकदा आपण ह्याच्यावर दिसलो युट्यूब दिसतो आपण.
विशाल मैदानात आहे तोपर्यंत काही घडू शकतं.
चल की मग इथे थांबून एकदा येऊ वरती, मग आपण युट्यूब मध्ये दिसतो.
आणि मोठा झटका बसतोय लासुरेच्या संघाला. विशाल तंबूत परतलाय. मूर्ती लहानपण कीर्ती महान असा मैदानात खेळाडू आलाय. नऊ पद्धतीचा चेंडू.
पंकज.
बोला. Thank you sir. काचाकाच भरा हुआ स्टेडियम. समोरच्या दिशेने टोलवलेला. धावसंख्या 2 या चेंडूवरती. षटक तिसरं सुरू आहे ना पंच. सुंदर असा झपका दिलाय. कुणीकडे टाकलाय? आला आला.
षटक संपतंय. 3 षटकाच्या समाप्तीनंतर लासुर्णे संघाची धावसंख्या 52. 12 बॉल 48 काय पण किती? 48 ना. महत्वाचं षटक घेऊन आलाय स्वप्नील मोहिते उर्फ सर्वांचा लाडका चिमो.
काय दिसतोय?
वाईट पद्धतीचा चेंडू.
मी तिकडच बसतो मला मध्ये
अनुभव पणाला लावून टाकतोय स्वप्नील गोयल. सिंगल मिळते. आप्पा स्ट्राईकला आलाय. अनुभव बॅट्समन आप्पा. सर्व सूत्र आप्पाच्या हाती संघाची. वाईट चेंडू. समीकरण बदलू शकतं, काही घडू शकतं. हा खेळ मांडलाय तो क्रिकेटचा, कधीही सामना झुकू शकतो. Clean ball. मोठा फलंदाज परतलाय आप्पा. वाईटच्या आशेवरती थांबला, स्वप्नीलला चकवलं आणि मोठा फलंदाज तंबूत परतलाय. आता औपचारिकता शिल्लक, कोण जिंकणार हे फक्त पाहायचं आहे. मोठ्या फलंदाजाचा खेळ बघायला पब्लिक थांबलं होता, पण हळूहळू गाडी निघाल्या. निर्धाव चेंडू मैदानामध्ये सुरू. हे निर्धाव चेंडू कळंबच्या दिशेने सुरू. कळंबची विजयाच्या दिशेने वाटचाल.
मॅच.
स्कोर झाले 55. 3 षटकार आणि संजय काका आले. 55 धावसंख्या. येणाऱ्या शनिवारी रविवारी जय मल्हार केटरर्स आणि जय मल्हार तरुण मंडळांच्या संयुक्तपणे सामने होणार आहेत. प्रथम पारितोषिक. हा, जे संघ टॉप 7 मध्ये खेळले त्या 7 संघाला बक्षीस दिलं जाईल.
आम्हाला बी दाखव.
आयोजकांनी बक्षीस वाढवलंय.